नागपूर जिल्हा परिषदेमध्ये आज अर्थसंकल्प मांडण्यात आला. सत्ताधारी काँग्रेसकडून मांडण्यात आलेल्या या अर्थसंकल्पावरती विरोधी गटाकडून आक्षेप घेण्यात आला. हा अर्थसंकल्प भाजपाच्या जिल्हा परिषद सदस्यांनी जाळलेला आहे आणि त्यानंतर काही काळ तणावाचं वातावरण पाहायला मिळालंय. तर भाजपाच्या सदस्यांनी जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प जाळलेला आहे. नागपूरमधून ही बातमी येते. नागपूर जिल्हा परिषदेत आज अर्थसंकल्प मांडण्यात आला होता. सत्ताधारी काँग्रेसकडून मांडण्यात आलेल्या या अर्थसंकल्पावरती विरोधी गटाकडून आक्षेप घेण्यात आला आहे. त्यानंतर भाजपाच्या सदस्यांनी जिल्हा परिषदेचा हा अर्थसंकल्प आहे तो जाळलेला आहे. नागपूर जिल्हा परिषदेत काँग्रेस आणि भाजपामध्ये हा वाद बघायला मिळतोय. सत्ताधारी काँग्रेसने मांडलेल्या अर्थसंकल्पावरती भाजपाने आक्षेप घेतलेला आहे. भाजपाच्या सदस्यांनी त्यानंतर हा जो अर्थसंकल्प आहे तो जाळलेला आहे. सत्ताधारी काँग्रेसकडून मांडण्यात आलेल्या या अर्थसंकल्पावरती विरोधी गटाकडून आक्षेप घेण्यात आलेला आहे. आक्षेप घेतल्यानंतर भाजपाच्या सदस्यांनी हा अर्थसंकल्प जाळलेला आहे.